बातमी क्रिकेट विश्वातील. विराट आणि रोहितने चॅम्पियन्स ट्रॉफी आधी घेतला मोठा निर्णय. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या ठीक आधी भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार विराट कोहलीबाबत मोठी बातमी समोर आली आहे. कोहली लवकरच रणजी ट्रॉफी सामन्यात खेळताना दिसणार आहे. दुसरीकडे रोहित या स्पर्धेत खेळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. रणजी ट्रॉफीसाठी मुंबई संघाची घोषणा करण्यात आली आहे. यात रोहित शर्माचा समावेश करण्यात आला आहे. दुसरीकडे विराट कोहली रणजी ट्रॉफीमध्ये दिल्लीच्या संघाकडून खेळताना दिसणार आहे. सूत्रांच्या मते कोहलीने डीडीसीएला सांगितले की तो रेल्वेविरुद्धच्या सामन्यासाठी उपलब्ध असणार आहे. दिल्लीचा संघ रेल्वेविरुद्ध 30 जानेवारीपासून सामना खेळणार आहे. कोहली या सामन्यात खेळताना दिसेल. कोहली रेल्वेविरुद्ध सामना खेळण्यासाठी उतरल्यानंतर त्याचा 13 वर्षांनी पहिला रणजी सामना असेल. कोहली शेवटचा 2012 मध्ये रणजी सामन्यात खेळला होता. त्याने उत्तर प्रदेशविरुद्ध गाझियाबाद येथे शेवटचा रणजी सामना खेळला होता. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.